हॅलो, हे बघा आम्ही हॅलो, बघा आता महालक्ष्मीसाठी आमचं फराळ चालू आहे. ते बघा, आम्ही रेडीमेड पीठ आणलं होतं, त्याचं 1 किलोचं पॅकेट रवीच मसाल्याचं आणलं होतं. आणि बघा, छानपैकी एक ग्लास पाणी उकळून घेऊन त्यात सगळं साहित्य, काही टाकायची गरज पडली नाही त्याच्यामध्ये, फक्त आम्ही वरून तीळ टाकले. बघा किती छान चकली तयार झाली आहे त्याची. अगदी मोडल्या पण नाही, छान आल्या.
व्हिडिओ बघायला रेडी.
हे बघा, आता आमचं सगळं फराळ सुरू झालं आहे कालपासून. आता चकली शेवच बाकी आहे आणि चिवडा. बघा किती पूर्ण अखंड आले झाले, हातात घेऊन दाखव त्या किती छान आले बघा. हे काटे पण छान आले त्याला, काटे तर आपल्याला हे किती सुंदर का चकली झाली त्याची. बघा, आणि सगळं आता महालक्ष्मीसाठी तयारी चालू आहे. आता जसं होईल एकदम तर नाही होत, थोडं हळूहळू आमचं सगळं झालं आहे आता तयार. आमच्या परवा आमच्याकडे महालक्ष्मी बसणार आहे. आणि तुम्ही आमच्या पद्धतीने चकली करत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. रामकृष्ण.